shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरात साफसफाई करणाऱ्या सफाई कामगारांच्या कामचुकारपणाला आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी लगाम लावण्याची तयारी सुरू केली आहे. साफसफाई कामगारांना यांच्या कार्यक्षेत्रात जाऊन ए आय आधारित मोबाईल ॲपवर फेस रेडिंगद्वारे हजेरी लावावी लागणार आहे. प्रत्येक कर्मचाऱ्यांचे कार्यक्षेत्र व वेळ यात निश्चित करण्यात आल्याने कोणता कर्मचारी कुठे काम करतोय, कामकाजाच्या वेळात कार्यक्षेत्रात काम करतोय की नाही यावर आता थेट नियंत्रण राहणार आहे. त्यामुळे साफसफाईच्या कामात सुधारणा होईल असा विश्वास आयुक्त डांगे यांनी व्यक्त केला. गुड फ्रायडे निमित्त देशभरात ख्रिस्ती धर्मीयांनी श्रद्धेने आणि भक्तिभावाने प्रार्थना करून येशू ख्रिस्ताच्या बलिदानाची आठवण केली. हा दिवस ख्रिस्ती धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो, कारण येशू ख्रिस्त यांचं क्रुसावर बलिदान याच दिवशी झाले होते. यानिमित्त नगर शहरात प्रार्थना सभा झाल्या. ahmednagar पहिली मंडई ahmednagar ह्यूम मेमोरियल चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभा आयोजित करण्यात आली. नागरिकांनी उपासना करत आणि शांततेत वेळ घालवीत आपल्या श्रद्धेची प्रचिती दिली. यावेळी पास्टर मनोज तेलोरे व रेव्हर डॉक्टर सनी मिसाळ यांनी मनोगत व्यक्त केले. अहिल्यानगर शहरात माळीवाडा स्वस्तिक चौक तारकपूर भागात तीन एस टी बसस्थानके आहेत. येथे एस टी बसस्थानक ही स्थानकात आली की तिथे फेरीवाल्यांचा गराडा पडतो. प्रवासी एस टीमधून खाली उतरण्याच्या आधीच हे फेरीवाले एस टीमध्ये चढतात, खाद्यपदार्थ विक्री करतात. फेरीवाल्यांमुळे कधीकधी प्रवाशांची कसरत होते. एस टीमधून खाली उतरताना किंवा एस टीत चढताना कसरत करावी लागते. अहिल्यानगर शहरातील बसस्थानक परिसरात टिपलेले हे दृश्य. शहरातील सावेडी उपनगरातील प्रभाग क्रमांक सहा परिसरात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. महापालिकेकडून दिवसाआड पाणी मिळते. ऐन उन्हाळ्यात नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. तातडीने पाणी पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेवक वंदना ताटे यांच्यासह नागरिकांनी दिली आहे. केडगाव बायपास रोडवरील धनलक्ष्मी हॉटेलजवळ चारचाकीची दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात तरुण जखमी झाला. हा अपघात शुक्रवारी झाला. सुदाम रामचंद्र साठे असे जखमी झालेल्या वकिलाचे नाव आहे. या प्रकरणी वाहन चालकाविरोधात गुरुवारी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.